काय वाटतं तुम्हाला, हे जे स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे निवडणुका होणार आहे हे त्रिकोणी होणार आहे, अमोरासमोरचे होणार आहे का काय याच्यामध्ये राहणार आहे?
नाही, आता परिस्थिती कशी आहे एकंदरीत परिस्थिती फार विचित्र आहे. आता आम्ही जे मेहनत तीन चार महिन्यापासून गुड्डू पटेल, अनिल पटेल, अपने वकील साहब संतोष कोल्हे, अभय पटेल, इन्होंने बहुत मेहनत किया करके ये चित्र आज तुम्हारे को दिख रहा है. आज जो चित्र दिख रहा है वो उस वजह से दिख रहा है तुम्हारे को. हो.
आता जे आहे चर्चा जे आहे अ, स्थानिक पातळीवर घराणेशाहीची चर्चा जास्त चालू आहे, यावर तुम्ही काय बोलणार आहे?
काय मुद्दा कसा आता त्या विषयावर काय बोलायला होता, म्हणजे विचित्र लोक आहे. आता कशातून कसे झाले ते आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता काय विकणारे आणि काय दोन नंबरचा धंदा करणारे, उद्योगधंदे करणारे. आता आम्ही तर त्या भानगडीत नाही. आम्ही मी सर्व संस्थेत होतो. ए पी एम सी, खरेदी विक्री, अमुक टमुक, हे ते सुतगिरणी आहे, ह्या त्या जिल्हा, सर्व संस्थेत मी काम केलं. संस्थेत काम करत असताना गुडविल नाही क गुडविल कमावलं गुडविल कमावलं मी असा कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला किंवा अरुण पाटलांना पाच पैसे घेतले कोणाजवळ, पाच रुपये घेतले. मी ब- बरेचसे पोरं लावले, सुतगिरणीत लावले, सर्व ठिकाणी लावले, पण असा उद्योगधंदा हा नाही केला. हे भंटोले भाऊ जे भलकेही धंदे करतात, हे शोभते काय? लाजा वाटायला पाहिजे. म्हणजे एका घरातले दोन दोन जण उभे राहतात, तीन तीन जण उभे राहतात, लाज वाटायला पाहिजे त्याले, लाज वाटायला पाहिजे त्याले. हो.
आता तुमचा जे अ, पक्ष आहे ते सर्वबळावर रिंगणात आहे आणि इतर पक्ष जे आहे, तुमचे मैत्री पक्ष जे होते, मित्र पक्ष, हे सर्व लढत आहे.
हां. हो. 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 हो.
तुम्हाला असं वाटत नाही का कुठं ना कुठं अ, मतांची कुठं ना कुठं वा- वाटणी होणार आहे म्हणून?
नाही, मुद्दा कसा आहे, येथे जी परिस्थिती आहे, आम्ही सर्व उमेदवार उभे केलेले आहेत आणि उभे केले आमच्याकडे लोक येऊन राहिले आजही की बुवा आम्हाला तुम्ही आमच्या पक्षात तुमच्यासोबत घ्या, तुमच्यासोबत घ्या. आम्ही शरदचंद्र पवार सोबत आहो. आणि त्यांनी सांगितलं बी जे पी याचा त्याचा मागा जो भ्रष्टाचार झाला, सतत सतत बोंबलला, मोदी बोंबलला, त्यातून सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला. हे मा हे हरामखोरचे बच्चे भोसडीचे पयाले, लाजा वाटायला पाहिजे त्याले, लाजा वाटायला पाहिजे. आज लहानाचं मोठं केलं, बोट धरून मोठं केलं. आज मॅट्रिक शिकलेला पोरगा आज इंग्रजीचे दोन शब्द सेंटेन्स नाही बोलू शकत, लाज वाटायला पाहिजे. आता शिंदे हा कसा होता काय त्याचा उल्लेख करण्याची अजून नाही. कोणी चालते त्याले ही सर भांडणंच भांडणं भांडणंच भांडणं चालू आहे ते. हा हा हे तीन जोर जे नग नगिने जे आहेत, हा वास्तविक पाहता हे निवडणूक कशाची आहे? महाराष्ट्राची. मोदी मोदी इकडे अमित शहा आणि हा हा टरबूज आहे, अशी याची लिंक आहे. आणि हे हे ज्यांनी शंभर लोक हे हे निवडून आणले, हे आरळे करून निवडून आणले, हुकुमशाही पद्धतीने निवडून आणले. आता मैदानात उतरताना लोक पहा काय काय नाही फिरते. यांनी राजीव कबूल केलं लोकांना, जाहीरनाम्यात लिहिलं त्यांनी की आम्ही क- याचं कर्ज माफ करू का कास्तकाराचं, काहीच नाही केलं. इतके हरामखोर लोक तुम्ही पाहिलेच नाहीत. हे सरकार तर इतके बंडलबाज आहे भोसडीचं की लोफर सरकार आहे एकदम. हो, इतकं बंडलबाज आहे. हो.
आता तुमची अं, आता आपल्या इथं लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्यामध्ये तुमची युती होती, तर स्थानिक पातळीवर युती न करण्याचं कारण काय होतं?
हो. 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 नाही, स्थानिक पातळीवर निवड करण्याचा हा आमचा उद्देश आहे की आमच्यासोबत त्यांच्यासोबत काही नव्हतंच ना काही. आमची जे उद्योग उद्योग आहे आपला उबाठा म्हणा किंवा काँग्रेसवाले तर सोडूनच द्या, ते तुमचा हमारे सर मुसलमान आहे, हमारे सर बुद्ध आहे, हम आ गए आ गए आ गए आ गए असं बोलतात ते. म्हणजे इतकं त्यांना सोपं वाटते. आजकाल कोणीही सोपं राहिलं नाही. आज पैशाचा उपयोग करतात ते. लोकांना वाटतं ते घसा घरात घुसणं, पैसे आणणं, हे करणं. आता अठरा हजार कोटीचा भ्रष्टाचार केला सांगा, त्यावेळेस मग आपला आपला हे त्यावेळेस मंत्री होता, महसूल मंत्री खडसे होता, हे आपले हे होते थोरात होते, याच्या कारकिर्दीत ते त्यांनी अठरा हजार कोटीचा तो उद्योग केला. त्याच्यानंतर ते हा सरकार आलं, सरकार तीनशे कोटी याच्यावर त्यांनी हे जे कार्यक्रम ते केला. आणि ह्या परिस्थिती तुम्हाला माहीत आहे काय काय नाही. स्वतःचा पोट्टा हा तीन लाख तीन कोटी रुपयाचा उद्योग करते, त्या बापाला माहीत नाही. लाज वाटायला पाहिजे, हराम करायले लाज वाटायला पाहिजे. आज त्यांनी हे केल्यानंतर आजही ते दाबून ठेवलं त्यांनी. म्हणजे सांगायचा मुद्दा म्हणजे किती दाबाल तुम्ही, आता तुमच्या मतदानातून तुम्ही दाखवून द्या जे काही दाखवायचं आहे तुम्हाला ते, असं माझं वैयक्तिक मत आहे.
मतदारांना तुमचं आव्हान काय राहणार आहे?
मतदारांना जे आपल्या नगर परिषदेचे जे हे आहेत कामं, तर बबलूभाईसारखा चांगला हा पोरगा दिलेला आहे, त्याचा उद्देश आम्ही आम्ही फार ऑब्झ ऑब्झर्वेशन केलेलं आहे की बा धरलं आणि बबलूभाईला देऊन टाकलं असं नाही. आम्ही सर्व लोक आमच्याजवळ होते, बरेचसे लोक होते आमच्याजवळ आपल्या अध्यक्षासाठी, पण आम्ही त्यांना कबूल नाही केलं. आम्ही कबूल नाही केलं त्यांना. आम्हाला म्हटलं बबलूभाई योग आहे आणि येथे म्हटलं या ठिकाणी त्यांनी जर का निवडून आला पाहिजे कॅन्डिडेट, ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना उभं केलं.
धन्यवाद.
हो हो.
Thank you.